पालकमंत्री भोसले यांच्या प्रयत्नांना यश, जिल्हा रुग्णालयासाठी कृषी विद्यापीठाला निधी वर्ग. लातूरच्या जिल्हा रुग्णालयासाठी तीन पॉईंट बत्तीस कोटीचा निधी मंजूर, जागेचा प्रश्न अखेर मार्गी. पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या प्रयत्नांना यश, जिल्हा रुग्णालयाच्या जागेचा निधी विद्यापीठाला वर्ग. लातूर जिल्ह्याच्या जिल्हा सामान्य रुग्णालयासाठी आवश्यक असलेली कृषी महाविद्यालयाची जागा अखेर आरोग्य विभागाच्या ताब्यात जाण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या जागेच्या मोबदल्याच्या रकमेसाठी मंजूर झालेला तीन कोटी बत्तीस लाख अडुसष्ट हजार सहाशे पन्नास रुपयांचा निधी कृषी विभागाने चौदा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाला वर्ग केला आहे. सन दोन हजार तेरामध्ये लातूर शंभर खाटांचे जिल्हा सामान्य रुग्णालय उभारण्यास मान्यता मिळाली होती. यासाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत एकतीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. परंतु रुग्णालयासाठी निश्चित करण्यात आलेल्या दहा एकर कृषी विभागाच्या जागेच्या मोबदल्याचा निधी उपलब्ध नसल्याने प्रकल्प रखडला होता. पालकमंत्रिपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी पहिल्यांदाच दौऱ्यात हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले होते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह सार्वजनिक आरोग्य मंत्री यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करत त्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात हा निधी मंजूर करून घेतला. निधी प्राप्त झाल्यानंतरही तो कोणत्या खाते क्रमांकावर वर्ग करायचा यावरून निर्माण झालेला संभ्रम कृषी विद्यापीठाने कृषी विभागाकडे स्पष्ट करण्यासाठी सादर केला होता. अखेर पालकमंत्र्यांच्या मंत्रालय पातळीवरील हस्तक्षेपामुळे कृषी विभागाने चौदा मे रोजीचा शासन निर्णय जारी करून निधी वर्ग करण्याचे आदेश दिले. या निर्णयामुळे जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या उभारणीसाठी आवश्यक असलेला सर्वे क्रमांक सदोतीस मधील दहा एकर जागेचे हस्तांतरण अधिकृतपणे आरोग्य विभागाकडे होणार असून हा प्रकल्प प्रत्यक्ष साकारण्याचा मार्ग खुला झाला आहे.